मी या निमित्ताने आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, सगळ्यांना आम्ही आता येत्या काळामध्ये पैसे देऊन टाकणार आहे. काही तुम्हाला फार काळ वाट पाहावी लागणार नाही. पण कोणाला आज मिळतील तर कोणाला सात दिवसांनी मिळतील, कोणाला पंधरा दिवसांनी मिळतील.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. अतिवृष्टी अनुदानाचे पाचशे एकवीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा. वितरण वेगाने सुरू झालं तर अजूनसुद्धा त्रेसष्ट हजार सातशे साठ शेतकऱ्यांना ई के वाय सी प्रलंबित. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाचशे एकवीस कोटी रुपये जमा करण्यात आले. जिल्हाभरातील त्रेसष्ट हजार शेतकरी ई के वाय सी विना. जिल्हा प्रशासनाने गावात सुरू केला कॅम्प, तर शेतकऱ्यांना तात्काळ ई के वाय सी करावी, जिल्हाधिकारी जॉन्सन यांची माहिती. शेतकऱ्यांना ई के वाय सी करा आणि अडोतीस कोटी रुपयाचं अनुदान मिळवा. बुधवारपासून गाव पातळीवर विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आले. बीड जिल्ह्यातील जून आणि सप्टेंबरमध्ये झालेला दोन हजार पंचवीसमध्ये कालावधीत झालेला अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं असताना या नैसर्गिक आपत्तीतून सावरण्यासाठी शासनाने सातशे दोन कोटी रुपयाचं अनुदान मंजूर केलेलं असून आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सात लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पाचशे एकवीस कोटी रुपये थेट जमा करण्यात आले. आयकरदाता नसेल तरच मिळेल शेतकऱ्यांना कर्जमाफी. शेतकऱ्यांकडून मागितली जात आहे रकमेची परतीचा हमीपत्र. यवतमाळमधील छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान निधी योजनेची दोन हजार सतरामध्ये अंमलबजावणी सुरू झालेली होती. यामध्ये पात्र असताना देखील कर्जमाफी न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना उच्च न्यायालयाचं नागपूर खंडपीठामध्ये याचिका दाखल केली होती. अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यास हालचाली सुरू झालेल्या आहेत. दरम्यान या शेतकऱ्यांकडून हमीपत्र भरून घेतले जात आहेत. मी आयकरदाता नाही, तपासणीमध्ये आढळल्यास कर्जमाफी मिळालेली रक्कम परत केली जाईल असे या हमीपत्रामध्ये स्वरूपामध्ये सांगितलेलं आहे. भाजपमध्ये बंडखोरीचं संकेत आलं तर आठ तासामध्ये इच्छुकांचे नऊशे बावीस अर्ज दाखल. आई योजनामध्ये पंधरा लाखापर्यंत विनातारण आणि बिनव्याजी कर्ज मिळणार. महिला उद्योजकांना पर्यटन क्षेत्रामध्ये सक्रियपणे सहभागी होण्यासाठी शासनाचा पुढाकार. मोसंबी दरामध्ये मोठी घट झाली, लाखो रुपयांचं शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर सोसवणूक मशागतीला वेग आला. फळगळीच्या समस्येमुळे जास्त त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना आपल्या जेसीबीच्या सहाय्यानं बागा केल्या जमीनदोस्त. लाडक्या बहिणी पुन्हा अडचणीत आल्या तर दररोज येतोय नवाच नियम. आता ही प्रक्रिया बंधनकारक असणार. एकतीस डिसेंबरपर्यंत दिली प्रशासनाने मुदत. शेती शिवारामध्ये वन प्राण्याचा धुमाकूळ सुरू आहे. शेतकरी झाले हैराण. तुरीच्या रक्षणासाठी शेतकरी करतात कुडकुडच्या थंडीमध्ये शेतात जागरण. रासायनिक खतांच्या किमती वाढल्या पण शेती कशी करावी, शेतकऱ्यांसमोर नवीन प्रश्न. खरीपानंतर आता रब्बीसह काही करावं लागणार शेतकऱ्यांना अधिकचा खर्च.
तीन हजार पाचशे पंच्याण्णव शेतकऱ्यांची खाती आधारशी जोडणे बाकी. जिल्हाभरातील शेतकऱ्यांचं बँक खात्यामध्ये रक्कम जमा करण्याच्या अडचणी सुरू. अकोला जिल्ह्यातील प्रधानमंत्री किसान सन्मान निधी पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षातून तीन हप्त्यामध्ये लाभार्थी शेतकऱ्यांना दिली जाणारी सहा हजार रुपयांची रक्कम खात्यामध्ये जमा करण्यासाठी शेतकऱ्यांचं बँक खाते क्रमांक आधार क्रमांकाशी जोडणे आवश्यक आहे. मात्र जिल्हाभरातील तीन हजार पाचशे पंच्याण्णव शेतकऱ्यांना बँक खात्याशी आधार कार्डची जोडणी करण्याची प्रक्रिया अद्याप बाकी असल्यामुळे संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा करण्याची अडचण येत आहे. अतिवृष्टी अनुदानासाठी युवा सेनेचा रास्ता रोको आंदोलन करण्यात आला. कृषी मंत्र्यांना सोलापूर जिल्ह्यातील पाऊल न ठेवू देण्याचा दिला यावेळी इशारा. आजपासून सत्ताधारी विरोधकांमध्ये रणकंदन उठणार. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर घोटाळ्यावरून हिवाळी अधिवेशन आता तापणार. पंधरा हजार क्विंटल कांदा निर्यातीचा मार्ग अखेर मोकळा झाला. बांगलादेशाकडून कांदा आयातीला परवानगी, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. विरोधी पक्ष दिशाहीन झाला तर मुख्यमंत्री फडणवीस यांनी लगावला टोला. विरोधी पक्षाने आत्मचिंतन करावे, एकनाथ शिंदे. हिवाळी अधिवेशनामध्ये होणार अठरा विधेयकावर चर्चा. मी चांगलं काम करत असल्याचा माझा घातपाताचा कट, राज्यभरातील गावागावामध्ये मराठा भवन उभारावेत, मनोज जरांगे पाटील. सरकार सर्वच क्षेत्रामध्ये अपयशी ठरलं तर मनमानी सुरू आहे, व्ही जी टी वडेट्टीवार यांचा राज्य सरकारवर मोठा आरोप. मोठी बातमी आली. कर्जमाफीची तारीख निश्चित करण्यात आली तर शेतकऱ्यांना तीस जूनपूर्वी दिलासा मिळणार, कृषी मंत्री म्हणाले. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची अंतिम घोषणा तीस जूनपर्यंत होण्याची शक्यता आहे. याबाबत आता कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी नवीन माहिती दिलेली आहे. ते म्हणाले की परदेशी कमिटीचा अहवाल सादर झालेला आहे. कर्जमाफीबाबत राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि माहिती समोर आलेली आहे. राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी नियुक्त केलेल्या परदेशी कमिटीचा अंतिम अहवाल आता एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये सरकारकडे जमा होणार आहे. त्यानंतर तीस जूनपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी लागू करण्यात येईल असं त्यांनी सांगितले. कृषी मंत्री भरणे यांना सांगितले की हा कमिटी कर्जमाफीचा रूपरेषा निश्चित केलेला असून कोणत्या घटकांचा समावेश करायचा आणि कोणत्या शेतकऱ्यांना मदत कशी दिली जाणार याबाबत निर्णय घेणार आहेत. एप्रिलच्या पहिल्या आठवड्याभरामध्ये अहवाल मिळाल्यानंतर आम्ही कर्जमाफी संदर्भात अंतिम निर्णय घेऊ असं त्यांना स्पष्ट केलेलं आहे. दरम्यान अतिवृष्टीमुळे राज्यभरातील शेतीवर मोठा परिणाम झालेला असून एक कोटी एकतीस लाख शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे. एक कोटी दोन लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालेलं असून या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने आतापर्यंत अठ्ठावीस जी आर काढलेले आहेत. नुकसानीचा अहवाल केंद्राकडे पाठवण्यात आलेला असून केंद्राकडून मदत मिळण्याची अपेक्षा लवकर आहे. राज्य सरकारने तातडीने मदत देत शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा दिलेला होता. केवायसी प्रक्रियेवर युद्ध पातळीवर काम सुरू असून ते लवकरच पूर्ण होणार असल्याचं भरणे यांनी सांगितले. कर्जमाफी प्रक्रियेमध्ये पारदर्शकता ठेवण्याचा प्रयत्न सरकारकडून करण्यात येत असून पात्र शेतकऱ्यांना वेळेत लाभ न मिळाला असा विश्वास कृषी मंत्री यांनी व्यक्त केला. परदेशी कमिटीचा अहवाल हा प्रक्रियेतील एक महत्त्वाचा टप्पा असून त्यावर आधारित कर्जमाफीची अंमलबजावणी करण्यात येणार असंही कृषी मंत्री यांना सांगितलेले आहे. कर्जमाफी प्रत्यक्षात लागू होण्याची तारीख स्पष्ट झाल्यामुळे राज्यभरातील शेतकरी वर्गामध्ये अपेक्षाचं वातावरण असून तीस जूनपर्यंत कर्जमाफीची घोषणा वास्तवात उतरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सरकारच्या या निर्णयामुळे मोठ्या संख्येने शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार असल्याचं संकेत आता मिळत आहे. दरम्यान दत्ता भरणे यांना वृत्तवाहिनीशी बोलत त्यांनी यावेळी शेतकरी कर्जमाफीबद्दलची आणि महत्त्वपूर्ण माहिती सांगितलेली होती. तर कृषी मंत्र्यांनी या माहितीवरच कर्जमाफीची आस लागलेल्या शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळेल असल्याचं जाणकारांचं मत आहे. यामुळे आता राज्यभरातील शेतकऱ्यांना मोठी दिलासा मिळणार आहे.